नमस्कार मित्रांनो, मराठ्यांच्या mumbai वारीतली काही लाईव्ह दृश्य आम्ही तुम्हाला दाखवत आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दिसतायत, हा तोच माणूस आहे जो बड्या बड्या नेत्यांची कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करतो, मराठा आरक्षणासंदर्भात त्यांना धारेवरती धरतो, त्यांच्याशी कॉल करून बोलतो आणि एवढंच नाही तर मराठ्यांच्या विरोधात भूमिका का घेतली अशा पद्धतीनं कितीतरी बड्या बड्या नेत्यांना या माणसानं फोन लावला आणि त्यांच्या कॉल रेकॉर्डिंगमुळं संपूर्ण महाराष्ट्रातलं वातावरण सुद्धा ढवळून निघालं होतं. कितीतरी आमदारांची घरं जाळपोळ झाली होती. तर हा तोच कॉल रेकॉर्डिंग करणारा माणूस आहे, नाव आहे रमेश पाटील. ते सुद्धा या ठिकाणी मराठ्यांच्या या mumbai वारीत सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळतात आणि या दृश्यामध्ये डीजेच्या समोर नाचत गाजत खऱ्या अर्थानं मुंबईच्या दिशेनं ते सुद्धा जाताना पाहायला मिळतात. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला लाईव्ह दृश्य तिथली दाखवतो आहे. रमेश पाटील या मराठ्यांच्या mumbai वारीमध्ये सहभागी झालेले आहेत. तिथली लाईव्ह दृश्य आपण पाहताय. डीजेच्या समोर खांद्यावरती उभं राहून रमेश पाटील नाचता आहेत आणि हा तोच माणूस आहे कॉल रेकॉर्डिंग व्हायरल करणारा म्हणून काही दिवसापूर्वी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध झाला होता. आमदार म्हणू नका, खासदार म्हणू नका, प्रत्येकाला फोन लावला आणि मराठ्यांच्या आरक्षणासंदर्भात तुमची भूमिका काय अशा पद्धतीनं उघड सवाल विचारून त्याचबरोबर त्या सवालांना प्रतिउत्तरही हा माणूस देतो. एवढंच काय तर मराठ्यांच्या विरोधात जर शब्द काढला, आरक्षणाच्या विरोधात जर बोलाल तर ते तुम्हाला महागात पडेल अशा पद्धतीनं खणकावून सुद्धा हा माणूस बड्या बड्या नेत्यांना, आमदार खासदारांना सांगतो. ही डेअरिंग लागते बॉस. आणि रमेश पाटील आपण लाईव्ह पाहतोय mumbai वारीच्या माध्यमातून ते सुद्धा जल्लोष करतायत, आनंद व्यक्त करतायत आणि मराठ्यांची ही भव्य दिव्य mumbai वारी मुंबईच्या दिशेनं जाते आहे. मराठा बांधव याच्यामध्ये प्रचंड मोठ्या संख्येनं सामील होत आहेत. दीड कोटीच्या वर आकडा गेला अशा पद्धतीची प्राथमिक माहिती समोर येते आणि मुंबईपर्यंत जाऊस तर खऱ्या अर्थानं हा आकडा प्रचंड मोठा होणार आहे. प्रशासनानं लवकरात लवकर तोडगा काढावा, अन्यथा मराठे प्रचंड महागात पडतील अशा पद्धतीचं चित्र समोर येत आहे. तिथले लाईव्ह फुटेज आम्ही तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून दाखवतोय, लाईव्ह व्हिडिओ तिथले दाखवतोय. आणि सगळ्यात मोठा महत्त्वाचा प्रश्न की मराठ्यांच्या या भगव्या वादळाला आता सरकार कशा पद्धतीनं रोखणार आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.